अशा बौद्ध धर्माला पुनरुत्थान म्हणजे पुनर्जीवित करण्याचे काम तीन एक्क्यांनी केलं. तीन एक्के होते ते नेहमी लक्षात ठेवा आणि त्यांचा अभ्यास करा. आणि मी तर म्हणतो, इतिहासकार आमचे सर सुद्धा बसलेले आहेत, त्यांनी पण यावर PhD साठी विद्यार्थ्यांना संशोधनात्मक कार्य द्यावे. पहिला एक्का होता अनागारिका धर्मपाल, दुसरा अलेक्झांडर कनिंघम. तुम्ही नाव ऐकलं असेल, ऐकलं नसेल तर गुगल सर्च करा नंतर, पण आता लक्षात ठेवा, सर अलेक्झांडर कनिंघम, अनागरिका धर्मपाल आणि आंबेडकर हे तीन, आणि तिघांचाही संबंध 1891 सोबत आहे, हे लक्षात घ्या. 1891 साली बौद्ध धम्म उदयास येण्याची पहिली पायरी रोवल्या गेली. 1891 साली श्रीलंकेतून अनागरिका धर्मपाल हे भारतामध्ये पहिल्यांदा यांनी मुंबईमध्ये पाय ठेवला आणि सुरुवात केली ती सारनाथ पासून. 1891 साली डॉक्टर बाबासाहेब जन्माला आले. 1891 साली सर अलेक्झांडर कनिंघम हे यांनी मरणापूर्वी त्यांचं शेवटचं पुस्तक संपन्न केलं आणि ते शेवटचे पुस्तक होतं महाबोधी. महाबोधी पुस्तक हे अलेक्झांडर कनिंघम यांच्याबद्दल थोडक्यात सांगतो मी.